कैलासवासी रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठान आणि राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने आयोजित मोफत छत्री वाटप उपक्रमाचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि हडपसरचे आमदार चेतन तुपे पाटील यांच्या हस्ते पार पडला. हा उपक्रम प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल रामदास तुपे यांच्या पुढाकारातून राबवण्यात आला असून पावसाळ्यामध्ये सामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम हाती घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रसंगी राष्ट्रवादी Congress हडपसर vidhansabha अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, कार्याध्यक्ष संदीप बदे, अमराबा तुपे, पंचायत समितीचे माजी सदस्य जितीन कांबळे, शहर सरचिटणीस निळकंठ माणिक शेट्टी, केशवनगर अध्यक्ष सूरज वर्मा, गणेश उबाळे, महिला शहर उपाध्यक्षा भारती तुपे, विक्रम लोणकर, विजय दरेकर, निलेश कडू, शिक्षक सेल अध्यक्ष लालासाहेब खलाटे, आशिष पिसाळ, विशाल शिंदे, प्रेम इंगवले, हरी सावंत, राकेश भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राहुल तुपे यांच्या सामाजिक जाणीवेचे आणि त्यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलंय. त्यांनी सांगितले की कैलासवासी रामदास तुकाराम तुपे या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजातील दुर्लक्षित आणि वंचित घटकांसाठी सातत्याने उपयुक्त उपक्रम राबवले जात आहेत. राष्ट्रवादी Congress पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्त्याने सामाजिक उपक्रमात पुढाकार घेणे गरजेचं असल्याचंही मत पवार यांनी व्यक्त केलंय. यावेळी बोलताना राहुल आबा तुपे यांनी सांगितले की आगामी काळातही सामाजिक गरज लक्षात घेऊन असे जनहिताचे उपक्रम राबवले जातील.
राष्ट्रवादी Congress पक्ष व रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठानने मोफत छत्री वाटपचा कार्यक्रम हा उपक्रम राबवला आहे. हा उपक्रम परवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते व माननीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या हस्ते याचा शुभारंभ झाला आहे. तर या भागात विद्यार्थी असतील, कष्टकरी असतील यांच्याकरता आम्ही मोफत छत्र्या वाटपचा उपक्रम घेतलेला आहे. या उपक्रमाने इथल्या ज्या लोकांना याचा फायदा होणार आहे. पावसाचे दिवस आहे, आपण बघताय, पावसाचे दिवस झाल्यानंतर ऑक्टोबर हीट चालू होणार आहे. तर हीटचा आणि पावसाच्या यापासून या विद्यार्थ्यांचं व या इथल्या लोकांचं संरक्षण होणार आहे. प्रतिष्ठान नेहमीच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात. विद्यार्थ्याचे साहित्य पुरवणे असू दे किंवा त्यांना काही वस्तू असू देत किंवा या भागात पाणी वाटपाचा कार्यक्रम असू द्यात किंवा इथे अनेक प्रश्न असतात त्याचे या प्रतिष्ठानमार्फत निवारण केले जाते. राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब व या भागातील आमदार माननीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी Congress पक्षाचे चिन्ह, राष्ट्र पक्षाचा उपक्रम या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करत आहोत. आणि या परिसरात, हडपसर परिसरात असतील, साडेसात नळी असेल, माळवाडी असेल, महादेवनगर असेल, मांजरीचा काही भाग असेल, या सर्व परिसरात आम्ही पक्षाचं चिन्ह, पक्षाचा उपक्रम, पक्षाची काय योजना आहेत, पक्षाचं काय विचार हे आम्ही लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत मांडण्याचा आणि पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.